तर आपण आहोत पाथर्डी शेवगाव vidhansabha मतदारसंघात. इथल्या बाजारपेठेत लोकांशी गप्पा मारतोय, लोकांची मतं जाणून घेतोय, लोक बोलतात. थोड्यापूर्वी आपण पाहिलं काका बरे संतापून बोलले. आपण दादांना विचारा बरं भाऊ, जय श्रीराम.
जय श्रीराम. बोला सर.
काय चाललं मग?
झकास आणि टकाटक.
होय ना, झकास आणि टकाटक कसं असतंय ते?
हो, टकाटक. आता तुम्ही जसे आनंदित खुशीत दिसते यालाच म्हणते झकास आणि टकाटक.
त्यालाच म्हणतात झकास आणि टकाटक.
हा, झकास आणि टकाटक.
मग आता इलेक्शन मध्ये कोण झकास आणि टकाटक?
आता इलेक्शन म्हणलं का असं आहे, जो हिंदुत्व की बात करेगा वो देश पे राज करेगा.
बर,
त्याच्यामुळे इलेक्शन म्हणजे यंदा जोरात इलेक्शन होणार आणि बिगर नोटाचं होणार.
हा, बिगर नोटाचं होणार.
ज्याला नोटाला मतदान द्यायचं ते नोटाला देणार नाही.
हा
जे आता मनातनातून हृदयातून मतदान करणार.
हा
आणि शंभर टक्के अपेक्षा आहे का शंभर टक्के मतदान झालं पाहिजे.
हा हा
जे लोक चाळीस पंचेचाळीस टक्के मतदान करते हे चुकीचं आहे.
हा बर बर बर
कमीत कमी पासष्ट सत्तर पंच्याहत्तर टक्क्याच्या पुढे तरी मतदान झालं पाहिजे.
पाहिजे.
हा, आमचं एवढंच म्हणणं आहे.
बर
आणि मतदान करताना बाकी मतदार जाते तर सारे शून्य.
बर. हा
जे आपले कामाचे जे विकासाचे काम करणार तुम्ही मतदान यांनाच द्या.
हा बर, मग कोणी विकास केला?
शंभर टक्के यांनाच. विकास काय आता मोदी सरकार, दुसरं कोणी.
आणि मग आता इथं कोण उमेदवार निवडून येणार असं वाटतं?
आता उमेदवार असं आहे, आपल्याला पक्ष पाहायचा नाही.
हा हा
जे विकास करेल, जे हिंदुत्वाचं काम करील, जे चांगले रस्ते करणार, जे पाणी देणार, जे गटरीचं काम करणार, ते चांगले पाहिजे.
झालं का? आठ दिवसाला पाणी येतं ना तुमच्याकडं?
हो, आठ दिवसाला कसं, आठ दिवसाला म्हणजे आठ दिवसातून पाणी येणार आणि त्यांनी महिनाभर प्यायचं का पाणी?
हा हा. बरोबर.
पाणी किती दिवस येतं?
बर.
पंधरा मिनिटं.
हा
पंधरा मिनिटाचं पाणी आठ दिवस वापरायचं, बरोबर आहे का?
वाईट आहे.
हा, मग त्याच्यासाठी दिवसाड पाणी आलं पाहिजे.
हा
जे विकासाचं काम करील मतदान त्यांनाच होणार.
बर बर, म्हणजे मग तुम्हाला तुम्हाला काय म्हणायचं, यंदा बदल आहे?
यंदा बदल होण्यापेक्षा जे विकासाचं काम करील मतदान त्यांनाच होणार.
हा. हा. बरोबर बरोबर. दादा म्हणले जो विकासाचं काम करेल मतदान त्यालाच करणार असं म्हणलं. मग जर जो विकास करेल त्यालाच मतदान करणार असं हे म्हणत असतील तर तुमचं काय म्हणणं की कोणी विकास केला?
अगदी बरोबर आहे.
हा
या दहा वर्षामध्ये खरं तर शेवगाव पाथर्डीचा अजिबात विकास झालेला नाही.
हा नाही का?
त्यामुळे ह्या ह्यावेळी आम्हाला जो विकास करेल तो आमदार होणं अपेक्षित आहे.
हम्म हम्म
आणि त्यावेळी नक्कीच शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये तुतारी, हो तुतारी शंभर टक्के या भागामध्ये तुतारी वाजणार आणि तुतारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचाच आमदार pratapkakadhakne या ठिकाणी होणार.
कोणाचा जोर आहे मग? हम्म होय का? हा हा. हा. हम्म
कारण दूर दूरदृष्टीचा माणूस, एक अभ्यासू माणूस म्हणून काकांकडे पाहिलं जातं.
हम्म हा. बर.
आणि खरं तर या शेवगाव पाथर्डीला पाण्याचा मूलभूत प्रश्न आहे.
हा होय का?
या शेवगाव शहरामध्ये किंवा पाथर्डी तालुक्यामध्ये आठ आठ पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही आणि पाथर्डी तालुका हा तर पूर्णपणे दुष्काळी तालुका आहे.
हा. हा बर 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 पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे.
तिथे पाण्याचा प्रश्न आमचा तो फक्त आणि फक्त प्रताप काका ढाकणे हाच माणूस एक अभ्यासू नाही.
कोण सोडू शकतं ते? हा, लोक monikarajle म्हणतात,
दहा वर्षात लोकप्रतिनिधींनी काहीच केलं नाही.
लोक घुले म्हणतात,
नाही, अपक्षाचा तर काही प्रश्नच नाही इकडं.
मग तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं मत फक्त तुतारी प्रताप काका ढाकणे हीच व्यक्ती, एक अभ्यासू व्यक्ती हेच फक्त सोडू शकतात.
हा, निवडून येतील असं म्हण निवडून येतील असं म्हणता.
ओके.
हो दादा, काय नाव?
मी सुनील ढाकणे.
हा, ते ढाकणे, तुम्ही ढाकणे,
अ, अ, ते ढाकणे आहेत, बरोबर आहे.
काय नातं होतं तुमचं काही?
नाही, नातं वगैरे काही नाही, तसं नातं नाही, काही नाही.
हा, नाही, हा
मी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे.
हा, बर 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 मला सांगा, शेवगावचा विकास झाला का?
काही खरेदी करण्यासाठी या ठिकाणी शेवगावमध्ये आलेलो आहे. शेवगावचा विकास जर पाहिला तर मला कुठेही विकास दिसत नाही कसल्याही गोष्टीत.
नाही का?
आता तुम्ही या ठिकाणी मला वाटतं विद्यमान आमदार आहेत, लोकप्रतिनिधी, विकास कुठं विकासच कुठं दिसत नाही.
मग विकास हरवला कुठे? रस्त्याने चालत गेला,
शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये विकास विकास शोधावा लागेल.
शोधायला लागतो, शोधायला लागतो असं.
त्या विकास अजिबात कुठं दिसत नाही. सगळे रस्त्यात खड्डे, प्यायला लोक इथं काय उसाला जर आपण पाहिलं पाण्याचं तळ आहे, परंतु
हा, ते काय झालं तुमचं जायकवाडीचं बॅक बॅकवॉटर आलंच नाही का तुमच्यापर्यंत?
काहीच नाही, काहीच नाही. उसाला तळ इथं कोरडी आमच्या घशाला पडलेली, पाण्याचा सुद्धा पण म्हणजे अडचण आता खूप आहे.
मग ते धरण धरण उशाला आणि कोरड घशाला.
चला, असं या ठिकाणी झालेलं आहे.
होय,
त्यामुळं असं तरी वाटत नाही कुठे विकास आहे म्हणून. त्यासाठी काहीतरी आता या ठिकाणी मला असं वाटतं सर्वसामान्यपर्यंत पोहोचणारा व्यक्तिमत्व जो आहे, एखादा व्यक्ती आहे कार्यकर्ता, तो म्हणजे प्रताप ढाकणे.
मग काय कोणाचा जोर आहे यंदा? बस,
हे या तालुक्याचं वैभव आहे आणि हेच विकास करू शकतील असं मला या ठिकाणी म्हणता येईल.
दुसरं काहीच नाही.
दुसरा विषयच नाही इथं काही. फक्त एकमेव विद्यमान आमदार या ठिकाणी दहा वर्ष आमदार आहेत, त्यांनी काहीच नाही केलं तालुक्यासाठी, कुठलाही विकास नाही.
लोक विद्यमान आमदाराचं नाव घ्यायला लागले, काहीच नाही केलं.
त्यांनी फक्त ते एक स्वतःला कार्यसम्राट म्हणून घेतात, पण एक टक्केवारी सम्राट आहेत अशी त्यांची ओळख निर्माण झालेली या ठिकाणी.
आनंदी आनंद आहे, आनंदी आनंद आहे.
असं.
बर, असं म्हणणं आहे. होय, काय नाव का त्या?
पंडित बडे.
पंडित बडे. बर बर बर, आमच्याकडे पण आहेत आमचे एक सहकारी विलास बडे.
हा,
हा, काय बरं, असो, गमतीचा विषय. पण मग काय बडे काका, काय चाललंय सध्या शेगाव पा, पाथर्डी शेगाव मध्ये?
सध्या शेवगाव पाथर्डीमध्ये काय, शेवगाव पाथर्डीमध्ये सगळं वातावरण सध्या ढाकणेच आहे.
होय काका, अरे गाडी थांबली, निघा चला. हा, होय, प्रताप काका ढाकणे, दुसरं कोणीच नाही.
प्रताप काका ढाकणे. दुसरं काय, अपक्षवाल्याचं तर काही खरं नाही.
बर,
आणि हे तर समोरच्यानी दहा वर्षात काही काम केलंच नाही, काहीच केलं नाही, विकासच केला नाही, भकास करून टाकला उलटा सगळा भकास.
केलंच नाही. विकास करून भकास करून टाकला असं.
हो,
भकास म्हणजे काय काय व्हायला पाहिजे होतं?
कोणतंच झालं नाही. रस्त्याचे कामं झाले नाही, पाणी आलं नाही, सगळं टक्केवारीचे कामं झाले.
हा हा,
ज्याला कामं दिले ठेकेदारला तिथे टक्केवारीने दिले.
बर बर,
चांगलं कोणतंच काम, एकही काम चांगलं केलेलं नाही. जे काम जे कामाचे पैसे परत गेले याचे फक्त भूमिपूजनाचे नारळ फोडले, बाकी काही केलं नाही, काहीच नाही.
म्हणजे काम काहीच नाही, नारळाचा खर्च झाला फक्त.
नारळाचा खर्च झाला.
<laughs> धन्यवाद धन्यवाद. हा भाऊ, हा जबरदस्त, मूर्ती लहान पण कीर्तिमान असं म्हणायला पाहिजे आपण. काय नाव दादा?
मोसेस वाघमारे.
हा, मोसेस माग वाघमारे.
मोसेस वाघमारे. वाघमारे.
वा, नाव छान आहे तुमचं. बर मोसेस भाऊ, काय सध्या आता तुम्ही जेव्हापासून शेगाव पाथर्डी पाथर्डी शेगावला बघताय, हा तुम्ही तुमच्या चौकातच पाहिलं काय भयानक ट्रॅफिक होते.
हो तो
हा काय ऑर्गनाईज नाही सगळं, काहीच नाही.
काही नाही, काही नाही, काही नाही.
का तिथं बघायला कोणी हवालदार नाही का?
कोण नाही, कोण नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
त्यांचा काय विषय, लोकप्रतिनिधीच गलत आहे ना.
काय गलत?
त्यांचा काय विषय गलत म्हणजे दहा वर्ष पण दोन हजार चौदा पासून फार विकासच नाही इथं, अजिबात नाही, अजिबात नाही.
ते लक्ष नाही घालती. हा, मग ते कुठे राहतात?
कुठं ते आता एकदा निवडून गेले की नगर.
नगर.
हो, नगरून का ज्यावेळेस इलेक्शन लागेल त्यावेळेस प्रोग्राम लागला का विधानसभेचा, मग येतात ते.
नगरहून येतीच नाही. हा हा, बस बस बस. मग मग तेव्हा दिसायला लागतात.
हो, तेव्हा दिसला त्यावेळेस म्हणतात मग आम्ही काम केलं, हे केलं, ते केलं, पण विकास तर कुठंच दिसत नाही ना.
मग तेव्हा काय म्हणतात तुम्हाला? हम्म बर बर, मग चला, विकास जर झाला नाही हा तर काय यंदा कोणाचा जोर आहे?
हा, यंदा का यंदा जोर म्हणजे असं, यंदा आहे ना पवार साहेबांनी आम्हाला जो उमेदवार दिलाय pratapkakadhakne यांचाच आहे.
हम्म हम्म मग तुम्ही उमेदवार पाहून जोर मारताय का तुतारी पाहून जोर मारताय?
तुतारी, तुतारी, हो तुतारी, तुतारी, हो.
तुतारी, तुतारी आहे म्हणून, हा म्हणून करायचं. बर, तुतारीवर त्यांची भक्ती असं म्हणता. हो काका, काय नाव?
शिवाजी नाना शेलार, नाना शेलार.
शिवाजी शेलार. शिवाजी काका, काय चाललं आता? हे काळ्याचं पांढरं होऊन गेलं हा, तेव्हापासून Shevgaon Pathardi बघता तुम्ही.
बघतो.
झाला का विकास?
हा, विकास झाला पा, पण आता हे मोनिकाताई आमदार झाल्यापासून काही विकास कमी वाटतो आमच्या परिसरात.
बर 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 बर.
आमच्या परिसरामध्ये पहिले घुलेंनी बंधारे केलेले, सामनगाव, ढोरजळगाव, वडोलो, वाघोली, त्याच्यानंतर नाकडे वस्ती, लिंबे, नांदूर.
हा हा हा, त्यांनी केलं असं तुमचं म्हणणं.
हो, समोर
हा, मग काय यंदा कोणाचा जोर आहे मग निवडणुकीत?
आता यंदा असा एक अंदाज आहे, शेखर भाऊ घुले निघते ना, असा एक अंदाज आहे.
हम्म अंदाज आहे तुमचा बुवा असा. वा वा वा, बरोबर आहे. चला चला. मावशी, हो ताई, काय काय नाव?
मुक्ता गायकवाड, मुक्ता गायकवाड.
हा, बर बर बर, या या, अशा या. हा, काय या या, आपण जरा वरती जाऊ, जरा थोडं बोलू. मला तुमच्याकडनं थोडस जाणून घ्यायचं होतं.
नाही, मला टाइम मला टाइम नाही ना पण.
नाही नाही, पण बोलायला लागतंय.
हा,
असे वा अशा ताई. बर ताई, मला सांगा, सरकारने महिलांसाठी काही केलं का?
केलं ना.
काय केलं?
आता आता केले बा दीड हजार रुपये महिना, बाकीचं काय केलं आता पण मिळाले ना.
होय का? तुम्हाला मिळाले? होय का? इथेच राहिला?
हा, आम्ही कुंटे याला ढोरसाड्याला.
होय का?
हा,
बर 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 बर. यंदा कोण कोण उभं आहे काय माहितीये का?
आता हाय माहिती, ऐकून आहेत ना बरेच जण आहेत. आता आम्हाला कसं आमदारकीचं माहिती त्याचं.
हा, कोण आहेत आमदार?
मोनिकाताई राजळे.
बर, काम केलं त्यांनी?
केलं भरपूर.
केलं. हा, मग यंदा काय अंदाज वाटतो तुमचा?
हा, भरपूर केलं, यायलाच पाहिजे.
यायलाच पाहिजे बुवा असं.
हा.
हा, ते म्हणलं यायलाच पाहिजे असं.